अरे बाबा निवडणूक आयोगाचा कोण असतं हे, हे बोलतायत लोक बोलत आहेत न माझ्यावर माझ्यावरील काय काय म्हणाले तुम्ही काय म्हणाले तिकडं तिकडून पण आवाज आला ना काहीतरी काय म्हणाल तुम्ही महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजे शिवछत्रपती यांच्या चरणी विनम्रपणे अभिवादन करून हिंदुस्थानची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीतरी नतमस्तक होतो तुम्हाला मला स्वातंत्र्य मिळवून दिलं मी तुमच्यासमोर संवाद सब, साधतोय ते अनंत उपकार ज्यांचे आमच्यावर हो आहेत ते देशासाठी बलिदान पत्करलेले माथेरानचे सुपुत्र भाई गोतवाल मानवलीचे सुपुत्र शहीद धिराजी पाटील त्यांचे साधे सहकारी या सर्वांना विनम्रपणे अभिवादन करतो शिक्षणाच्या प्रणेत्या सावित्रीबाई फुले महात्मा ज्योतिबा फुले यांच्या चरणी नतमस्तक होतो शाहू महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी आपल्या सर्वांच्या वतीने विनम्र अभिवादन करतो या ठिकाणी परिवर्तन सभेच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते शेवटच्या टोकावर बसलेले इकडे असलेले इकडे असलेले स्टेजवर असलेले सगळे सुधाकर घाले तुम्हाला माझा नमस्कार मी पण आता आश्चर्यचकित झालोय मी पस्तीस वर्ष राजकारणामध्ये आहे सात निवडणुका दे बघितला तर सुधाभाऊ असा नाही पाहिजे या ठिकाणी इतिहासाच्या गोष्टी केल्या गेल्या पण कर्जत मध्ये एक इतिहास घडला अशोक शेठ तो सांगताना आपण विसरतोय की काय एक राष्ट्रीय पक्ष त्याचे शंभर टक्के कार्यकर्ते या सुधाभाऊच्या बरोबर पक्षाचा त्याग करून एका मिनिटामध्ये हजर झाले हा या कर्जतचा इतिहास आहे कर्जत मी महाराष्ट्रामध्ये अनेक नेते बघितले अनेकांचे चरित्र वाचली पण महाराष्ट्रामध्ये असा किस्सा घडलेला मी पाहिला नाही सुधा भाऊ तुमच्यामध्ये मध्ये काय जादू आहे काय रसायन आहे मलाही माहीत नाही कदाचित तुमचं संशोधन आम्हाला भविष्य काळामध्ये करावं लागेल की अशा पद्धतीचं कुठलं चुंबक तुमच्याकडे आहे की जनता तुमच्याकडे सातत्याने येते या ठिकाणी आमचे सारे मित्र बोलून गेले मागच्या निवडणुकीमध्ये इथे असलेले लोक म्हणतील भरत बघत तू तर महेंद्रच्या बरोबर होता अरे मी होतो ना महेंद्रच्या बरोबर तर महिंद्रही तरुण होता मला वाटला तरणा बाणगडी आहे निवडून देऊ काहीतरी चांगलं करेल भलं करेल लोकांचं काहीतरी कल्याण करेल आणि महेंद्रच्या निवडणुकीमध्ये मी या संपूर्ण पट्ट्यामध्ये फिरत असताना लोकांना शब्द दिला होता आमच्या बापदाचा इतिहास आहे आमच्या बापदानी देशाच्या स्वातंत्र्यासाठी योगदान आहे आजही आमची कर्जत खालापूरची लोक ज्यांच्याकडे सुधा भाऊ तुम्ही कमवलेल्या कष्टाच्या पैशातून पाण्याचा टँकर पाठवताय आणि आमदाराला मात्र त्याच काही वाटत नाही अरे तुझे आमदार की तुझा हा करोड रुपयांचा फंड तुझी बुद्धिमत्ता काय सडली होती का कुजली होती जर तू या ठिकाणी या ठिकाणी वाहणारे या ठिकाणावर बरोबर एक तीन किलोमीटर अंतरावर चार किलोमीटर अंतरावर टाटा कंपनीच्या उद्योग समाजाचं पाणी लाखो लिटर पाणी त्या आमदाराला कधी दिसलं नाही कारण ते दृष्टीही नव्हते की काय मला माहित नाही फक्त एक आहे मोतीबिंदू होता की अगदी आंधळे होते तेही मला कळत नाही परंतु एक आहे की ते पाणी उचलून तुमच्या गावापर्यंत आणू अशा पद्धतीचा भाऊ त्या कालखंडामध्ये आम्ही लोकांना शब्द दिला होता मला वाटलं होतं हा आमदार झाल्यावर नक्की ते करेल आणि म्हणून मी त्याच्या जाहीर सत्काराच्या कार्यक्रमामध्ये म्हणालो होतो की महेंद्र थुर्वे लोकांची तहान मागवा तुम्ही पंचवीस वर्ष आमदार राहाल परंतु त्याचे केलेलं काम बघितल्यानंतर मलाही रोज वाटतं की त्याची पाच वर्ष कधी संपणार आणि तो कधी घरी सुधा भाऊ का आमदार पाहिजे सुधाकर घारे दोन हजार चौदाला युवकचे अध्यक्ष झाले युवकचे अध्यक्ष झाल्यानंतर त्यावेळचे झालेली निवडणूक आदरणीय सुरेश भाऊ लाड आमचे नेते हे त्यावेळी निवडणूक लढत होते सुधाभाऊनी युवकांची एक मोटार बाईक काढली जे आपण कर्जतकरांनी बघितले असे आणि त्यावेळेला सुरेश भाऊ लाड हे केवळ सतराशे ते अठराशे मतांनी विजयी झाले होते त्या विजयाचा शिल्पकार हा सुधाकर घारे आहे या ठिकाणी सांगताना मला गर्व वाटतो त्यावेळी मी विरोधक विरोधा विरोधामध्ये होतो सुधाकर घारे दोन हजार सतराला जिल्हा परिषद सदस्य झाले दोन हजारला जिल्हा परिषद सदस्य होत असताना त्याच निवडणुकीमध्ये स्टेशन ठाकूरवाडी नावाचं एक आदिवासी गाव आहे त्या गावातल्या लोकांनी मतदानावर बहिष्कार टाकला रात्रीच्या वेळेला दोघे भाऊ त्या ठिकाणी गेले की बाबा तुमच्या गावचा जो काय प्रश्न आहे तो आम्ही सोडू आम्हाला तुम्ही मतदान करा लोकांचा नकार होता लोकांना त्यांनी सांगितलं तर आमच्यावर विश्वास नसेल तर तेवढे पैसे आम्ही तुमच्या समोर ठेवतो लोक म्हणाले सुधा भाऊ आम्हाला तुमचे पैसे नको आमचा तुमच्यावर विश्वास आहे आम्ही आमचा निर्णय मागे घेतो आणि सहाशे मतांच्या पैकी पाचशे पासष्ट मतं या माणसाला देण्याचा काम केलं आणि त्यांनी दिलेला शब्द त्या ठिकाणी पूर्ण केला खऱ्या अर्थानं ते काम खासदाराचं होतं आमदाराचं होतं या ठिकाणचे खासदार आमदार झोपले नसताना सुधा घारे मात्र पर्यंत गेले वन खात्याची त्या ठिकाणी परवानगी आणली आणि आज स्टेशन ठाकूरवाडी मध्ये गेल्यानंतर त्या गावाला एक उत्तम पद्धतीचा रस्ता था था त्या ठिकाणी केलेला आहे त्या गावात पाण्याचा पुरवठा केलेला आहे दिलेला शब्द पाळणारा हा माणूस जर कोण असेल तर त्याचं नाव सुद्धा मला दुसरी गोष्ट जागा स्टेशन ठाकूरवाडीचा रस्ता करत असताना सुधा भाऊने डांबर खाल्ले नाही सुधा सुदाभाऊने त्या ठिकाणची खडी खाल्ली नाही त्या ठिकाणी टँकरने पाणी मारायचं तेही कमी केलं नाही आज रस्ता होऊन साडेतीन वर्षाचा काळखंड लोटला आमदार थोरवे आणि तुमचे सारे सहकारी स्टेशन ठाकूरवाड्याला जाऊन या तुमच्या सोबत असणाऱ्या ठेकेदारांना घेऊन जा कर्जत तालुक्यामध्ये आलेला तुमचा करोडो रुपयाचा डांबर तुम्ही खाल्लात तुम्ही करोडो रुपयांची खडी खाल्ले तुम्ही करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केला आणि मध्ये कधी तरी म्हणता अरे भरत भगत आम्हाला फसवतो अरे मी क्रांतिकारकाचा पोरगा आहे भ्रष्टाचारी माणसाची पालखी मी का माझ्या खांद्यावर घेऊ मला हा माणूस आवडतो ना याने लोकांची तहान भागवले दोन हजार सतरा पासून याने कोरोना काळखांमध्ये लोकांची भूक भागवले या ठिकाणी काम करत असताना मी प्रामुख्याने या ठिकाणी सांगेन की आमची माथेरानची एक मागणा आहे ती एकदा सुधा भाऊकडे एका पत्रकारच्या माध्यमातून आहे तिचं तिचे पती यमसदनी गेलेले आहेत त्यांचं निधन झालेलं आहे आणि मग त्या माऊलीला चा चा एक चार वर्षाची मुलगी आहे जिला वाचा नाही जिला कानामध्ये आवाज येत नाही पुण्यासारख्या एका नामवत हॉस्पिटलने त्यांना त्याने रिक्वायरमेंट दिली की तुमच्या मुलीच्या कानाचं ऑपरेशन केलं तर तुमची मुलगी बोलू शकते गरीब माऊली कुठे फिरणार एक लाख नऊ हजार रुपयांचा खर्च आणि ही बातमी ह्या माणसाच्या नाव कानावर आहे या माणसाने त्याला बोलून घेतला करतात कार्यालयामध्ये एक लाख नऊ हजारांचा चेक ज्या घरामध्ये एक मत आहे त्या मतदारांच्या घरामध्ये त्या मुलाला त्या ठिकाणी मदत केली आणि काही मूर्ख का म्हणतात की सुधा घरे कसा काय देव माणूस मग तुम्हाला देव माणूस म्हणायचं का डांबर खाणारा ना आता आवाज देणारा माणूस आहे या ठिकाणी या ठिकाणी सगळ्या लोकांची सेवा करणारा माणूस आहे मी एवढंच सांगत नाही मित्रांनो असाच एक प्रकार आहे तुमच्या पळथरी भागामध्ये धनगर समाजाचा नांगरे कुटुंब आहे त्या नांगरे कुटुंबामध्ये एका मुलाला दोन्ही कानामध्ये आवाज येत नाही तो डॉक्टरांकडे गेला डॉक्टरांनी त्याला इस्टिमेंट दिला त्याची किंमत होती तीन लक्ष रुपये त्याचंही प्रकरण सुधाभाऊकडे आलं सुधाभाऊने तीन लाख रुपयाचा चेक दिला तो माणस कानामध्ये ऐकायला लागला मग याला देव माणूस म्हणू नको का तुला खडी खाणाराला म्हणू काय खडी खाणाराला देव माणूस म्हणायचे का म्हणून हा देव माणूस आहे माझ्या गावातला विषय सांगतो माझ्या गावामध्ये गायकर कुटुंब आहे ज्या कुटुंबामध्ये एका माणसाच्या डोळ्याचा पार त्याला त्रास झाला डोळ्यामध्ये दिसायचं बंद झालं गाव भेटिकेच्या निमित्तानं सुद्धा भाऊ उपचाराला आले त्यांची पत्नी सुद्धा भाऊना भेटली भाऊ माझ्या नवऱ्याचा डोळ्या गेलाय व त्याला काय मदत करता येईल ते बघा वार मंगळवार होता सुधाभाऊने ऑर्डर केली बुधवारी सकाळी या डॉक्टर सरुदेना दाखवा डॉक्टर सरुदेना हॉस्पिटलला त्यांनी फोन केला या माणसाला योग्य ती ट्रीटमेंट करा त्याचा बत्तीस हजार रुपयाचा खर्च सुधाभाऊने दिला मग हा देव माणूस नाही तर तुम्हाला काय डाबर खाणार देव माणूस आहे तुम्ही या गोष्टी सांगताय कोणाला याचा सगळ्या अर्थाने जर विचार केला तर तुम्हाला निश्चित पद्धतीने सांगतो तुम्ही चुकीच्या मार्गाने चाललाय सुधाकर घरे ज्या जिल्हा परिषद प्रभागात निवडून आले त्या जिल्हा परिषद प्रभागामध्ये सुधा भाऊने रेडिसन ब्ल्यू नावाचं हॉटेल आणलं ला। त्या भागामध्ये मर्चंट नेवीचं एक कॉलेज आणलं त्या भागामध्ये एक उद्योग आणले आणि त्या भागातल्या दोन अडीच हजार लोकांना त्या ठिकाणी नोकरी कायमस्वरूपी नोकरी देण्याचं काम केलं मग याला देव माणूस म्हणू नको तुम्हाला डांबर खानावर देव माणूस म्हणू परिस्थिती बदलत आहे सुधाकर घाऱ्यांच्याकडेच भाई विलास सुरे बोलल्याप्रमाणे एक विजन आहे एक दूरदृष्टी आहे हा दूरदृष्टीचा नेता आहे सुधाभाऊने केवळ ह्याच गोष्टी केल्या नाही सुधाभाऊने त्यांच्या गावामध्ये एक शाळा निर्माण केली आहे मी आतापर्यंतच्या इतिहासामध्ये बघितलंय की ग्रामीण भागातून मुलं शहरामध्ये शिकायला जातात सुधाभाऊंच्याकडे जा काय चमत्कार आहे मला माहिती नाही त्यांनी निर्माण केलेल्या शाळेमध्ये कर्जत शहरातले आठशे हजारो मुलं त्यांच्या शाळेमध्ये शिकायला जातात हा त्यांचा दृष्टिकोन आहे या ठिकाणी सगळ्यात बाबतीमध्ये बोलायचं झालं तर उद्याच्या कालखंडामध्ये मी नेहमी सांगत असतो आम्ही कधीतरी गाणं ऐकतो वनसागर भारत ओ विश्वात शोभनी राहो महेंद्र थोरवे किती व्यायामशाळा बांधावं तुम्ही कर्जत तालुक्यात महेंद्र थोरवे किती क्रीडांगण तुम्ही उभी कर किती कर्जत तालुक्यात किती तरुणांच्यासाठी तुम्ही काम करताय महेंद्र थुर्मे तुमचा ते इथे काय जाहीरनामा होता तो जाहीरनामा मीच सांगत होतो लोकांना त्या जाहीरनाम्यामध्ये आपण शब्द दिला होता की आदिवासी बांधवांना मी नोकऱ्या देऊ माझा प्रश्न या सभेच्या माध्यमातून कशाच्या नाक्यावरून बजरंग बलीच्या आणि छत्रपती शिवरायांच्या साक्षीने महेंद्रला प्रश्न विचारतो महेंद्र जरा एकदा तुझी ती यादी जाहीर कर रे काल कोणतरी पत्रकार परिषदे म्हणत मध्ये म्हणत होते की महेंद्रने म्हणे फार काम केलं आणि मग तुमचा कुठं जाहीरनामा आहे त्यांना हा मी बायपोस्ट पाठवतो आणि कुरिअरने पण पाठवतो हे सुधाकर घरेने उपाध्यक्ष झाल्यावर केलेलं काम आहे हे हे तुमचं त्या ठिकाणी तुम्ही जे काल सांगत होते पत्रकार परिषदे ने त्यांचा नेता त्याच्यासाठी माझं सांगणं तुला कुरिअरने तुझ्या घरापर्यंत पाठवतो सुधाकर घारे काय करणार या ठिकाणी वचननामा दिलेला आहे त्या वचननाम्याप्रमाणे सुधाकर घारे या ठिकाणी काम करणार आहे त्याला जाहीरनामा असा शब्द आहे हे हे पत्र हे पण तुम्हाला कुरिअरने पाठवतोय माझा विश्वास आहे सुधाकर घाने ज्या पद्धतीने त्यांच्या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद प्रभागामध्ये काम केलंय आम्हाला कर्जतमध्ये त्याची गरज कर आहे कर्जतमध्ये म्हणे ग्रीन झोनमुळे एमआयडीसी येणार नाही सुधा भाऊ मी तुम्हाला सांगतो आमदार झाल्यावर सरकारला हा प्रश्न विचारा राज्य सरकारचं धोरण आहे गाव तिथे एसटी तालुका तिथे एमआयडीसी आणि तालुका तिथे टी आय हे तुम्हाला सांगावं लागेल अरे आम्ही आहोत सुधाभाऊच्या बरोबर आम्ही सुधा बरोबर आहोत उरलेलं आयुष्य सुधाभाऊंच्या बरोबर लावणार आहोत पण चुकीचं काम केलं तर नाही थांबणार हाही माझा शब्द आहे आणि मला खात्री हा माणूस चुकीचं काम करणार नाही हा माणूस करेल ते योग्य करेल हिच्यामध्ये हात घालून लोकांना हॉस्पिटलसाठी मदत करणार तिच्यामध्ये हात घालून लोकांना शिक्षणासाठी मदत करणारा असा तुमचा माझा नेता या भविष्य काळामध्ये निश्चित पद्धतीने वीस तारखेच्या मतदानामध्ये तेवीस तारखेला आमदार झालेशिवाय राहणार नाही अरे आता एक आहे की आमदारांनी काय केलंय दोन सुद्धा गैरगाडे उभे केले एक आहे सिंधुदुर्गातला आणि दुसरा कुठला तरी जालनाचा त्या जालनावाल्याकडून पैसे घेतले आणि त्याचा प्रचार करतो कोण महेंद्र थुरवे सिंधुदुर्गेचे पैसे घेतलेत आणि त्याचाही प्रचार करतो कोण महेंद्र थोरवे अरे तू सगळ्यांचा प्रचार करतो अरे तुझा प्रचार कर तुझ्या प्रचारासाठी तुला वेळ नाही आणि तू दोन दोन लोकांचा प्रचार करतो आणि लोकांची दिशाभूल करतो महेंद्र थोरवे तू किती ठिकाण चिटकाव तुला पाहिजे तेवढा प्रचार कर त्या दोन्ही घारेंचा आमचा हा घारे पहिलवान अप्पा घारेणी परशुराम घारेणी माजवलेला पैलवान तेवीस तारखेला तुला चितपट केलेश्वर की मी जेव्हा गावागावात फिरतो मी सुधा सुधाभाऊच्या आनंदाने सांगतो सर्वसामान्य गोर गरीब कामगारांनी आदिवासी सगळ्यांनी तुमची निवडणूक हातात घेतली तुमचा पराभव करणं आता कोणाच्याही बापामध्ये शक्य अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे परंतु तो, तो फसवणूक करतो त्यांनी टाकलेला राजकीय डाव आहे आणि म्हणून कार्यकर्त्यांनी सावध होणं गरजेचं आहे आजचा चौथा दिवस आहे तुमचा तुम्ही सगळे मंडळी अगोदरचे राष्ट्रवादीवादी आहेत आणि तुमच्या मनामध्ये शल्य आहे तुमची राष्ट्रवादीचे आमदार किती हरवलेली आहे राष्ट्रवादीचा कार्यकर्ता भरे हा त्यांनी राष्ट्रवादीचा त्याग केला असेल आणि परिवर्तन विकास आघाडीमध्ये आला असेल तरी मुळामध्ये तुमच्या नेत्याचा त्यांनी पराभव केलाय त्याच्या पराभवाचा बदला चुकता करण्याची तारीख हिंदीचा पेटून उठा पेटून उठा ज्याने तुमच्या पक्षाचा पराभव केला त्याचा पराभव करण्याची संधी तुमच्यामध्ये आली आणि म्हणून बेसावध राहू नका चारच दिवस राहिले या चार दिवसानंतर तुमच्या मनामध्ये असलेलं तुमच्या उरामध्ये असलेलं स्वप्न ज्याला तुम्ही आमदार की म्हणता आणि तो आमदार तुमच्या जवळचा असावा तुमच्या हक्काचा असावा याच्यासाठी तुमचे जे काही प्रयत्न आहेत ते प्रयत्न चार दिवस सातत्याने चालू ठेवा अशा बद्दल विनंती या निमित्ताने आपल्याला करतो या ठिकाणी परवा कडावला आमदार महोदयांचा प्रचार होता कडावमध्ये प्रचाराला आले असताना आपल्या सर्वांचे नेते मनोहर अप्पा पाटील गणेगाव चिंचवडी हे तुम्हाला हे माहीत असतील त्यांनी कडावमध्ये आमदारांना साष्टांग नमस्कार घातला की बाबा आमदार त्यांचा सन्मान ठेवला पाहिजे आणि हे जाताना त्यांना म्हणतात तुला बघून घेईन तुला संपवीन तुला थपवीन महेंद्र हे सोड आता आता तुझी खपायची वेळ आली ती तारीख आहे वीस वीस तारखेला लोक तुला घरी बसवतील आणि तुझा कार्यक्रम झालेला आहे महेंद्र आता तू याला खपवीन त्याला खपवीन ह्या दादागिरीच्या गोष्टी करू नको आता चालताना रस्त्या रस्त्यामध्ये एखादा शेर असेल त्यांनी समजून द्यायचं सव्वा शेर पुढे उभा महेंद्र आमचा सव्वा शेर इथं बसलाय आणि हा उद्याच्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये त्याची सव्वा शैली वापरून लोकांची लहान भागवेल लोकांना रोजगार देईल लोकांचा ज्या ज्या अडचणी असतील त्या सोडवे या भागामध्ये जर उद्योग काढायचे असतील तर मग एक आणलेले रेडिशनल असा एखादा उद्योग प्रत्येक जिल्हा परिषद भागामध्ये आणला आणि जिल्हा परिषद विभागात हजार हजार कार्यकर्ते कामाला ला लागले तर तुमचा माझ्या तालुक्यातला रोजगारीचा प्रश्न सुटणार आहे आणि तो सोडवण्यासाठी त्याचं उत्तर आहे सुधाकर घरे सुधाकर घारे आमदार होणे ही काळाची गरज आहे सुधाकरे आमदार झाल्यावर कोणाला काय मारणार नाही नाही महेर म्हणत असतील मी दादागिरी करत नाही मग प्रसाद सावंत गार्डनच्या समोर महेंद्र कुणी रे कुणी मारला त्याला रस्त्यामध्ये गाड्या हडवून लोकांच्यावर पायपाने कोण फटके मारतात कुणाचे कार्य करते तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो जातात तुम्ही सगळ्यांनी वाचला असेल नावा सेवा पोलीस स्टेशनला एक गुन्हा दाखल झाला आहे या गुन्ह्यामध्ये आरोपी आहेत त्यांच्या शिवसेनेचे युवक युवकचे अध्यक्ष त्यांचं नाव आहे अमर मिसाळ जे पंचायत समितीचे सभापती होते ही फक्त नाव आहे जमिनीच्या भूखंडाच्या ज्या दिवशी मी किंमत बघितली अशोक शे त्याची किंमत दोनशे पासष्ट कोटी रुपये दोनशे पासष्ट कोटी रुपये अमरकडे आले ना आमच्या मानवीकडे आले ना दैवलीच्या मराठेकडे आले तर ते सारे चांगलं जीवन जगतील फक्त मोरे केलेत आणि त्या टीमचा खरा कॅप्टन महेंद्र थोरवे आहे आजच्या सभेच्या माध्यमातून मी प्रशासनाला विनंती करतो आणि तुमचं चालवाना बाबा होती कंप्लेंट काय कुणी काय माणसांनी केली नाही ती त्या तहसीलदारांनी केले कुठं आहे तुमचा कायदा आणि कुठे आहे कानून म्हणून या ठिकाणी तुम्ही बोलताना उत्तम भाई ही गोष्ट खरी आहे संविधान खत्रीने कुठे गेला कायदा चला आमचं पुणे देशमुख वा, वा पोलिसांना हा कुठला कायदा आणि कुठलं राज्य आणि कुठले हे सगळे नियम माझी त्या पोलिसांना विनंती आमची तुमची काही दुष्मने नाही उद्याच्या कालखंडामध्ये सुधा भाऊ आमदार होणार आहेत सुधाकर भाऊ तुम्हाला फोन करून खोटं सांगणार नाही याच्यावर आक्रोशिटी लावा याच्यावर तीनशे सात लावा याच्यावर आंतर कलम लावा हे सुधा घरे करणार नाहीत हा शब्द तुम्हाला देतो आणि सुधा घरे आमदार झाल्यानंतर या मतदारसंघातली दादागिरी आपण संपोदेश्वर राहणार नाही ती दादागिरी संपवताना कायद्याची मदत करतो त्याच्यासाठी मारामारी करायची गरज नाही पण तो कायद्याचे रक्षकच भक्षच झाले तर मात्र त्या गोष्टी होणार नाही त्या गोष्टीसाठी सुधाभो आमदार पाहिजे तुमच्या माहितीसाठी सांगतो उद्याच्या काळखांडामध्ये महेंद्र जर आमदार तुर्दैवाने झाला तुमचा सात बारा विकायला कमी करणार नाही सात बारा त्याला ला मालक लागत नाही कुठल्याही माणसाचा फोटो लावतो नाव त्या मालकाचा सांगतो कुठेही खरेदी करतो माझ्याकडे आंबेडीचं एक प्रकरण आहे आंबेडी मध्ये मग तेवीस एकर जागा एका व्यापारीची त्याने <difícil> विकली त्याच्यामध्ये त्याचा भाऊ मनोहर आहे हे असे धंदे उद्या तुमच्या आमच्या जागा तुमची आमची आई तुमची आमची ताई तुमचा माझा दादा तुमचा माझा बाबा तुमचा माझा काका जर सुरक्षित राहणार नसेल तर वेळीच सगळ्यांनी सावध व्हा वीस तारखेला हे तुमचं जे बोट आहे या बोटामध्ये ताकद आहे या बोटाची शक्ती त्या ठिकाणी वापरा रिक्षासमोरील बटन दाबा माझा तुम्हाला सगळ्यांना प्रश्न आहे सुधाकर घराने आपण कधी याच्यापूर्वी मतदान केलंय का मला आवाज येत नाही आपण कधी मतदान केलंय घरे आपल्याकडे टँकरने पाणी पाठवतात सुधाकर घराने कोरोनामध्ये धान्य पुरवलं सुधाकर घरे आरोग्यासाठी मदत करतात सुधाकर घरे शिक्षणासाठी मदत करतात मग सुधाकर घरे जर आपल्यासाठी करतात तर वीस तारखेला आपण नको का करायला मतदान रिक्षेसमोर बटन दाबा आणि सुधा घरेना विजय करा तुमचा माझा आपला सर्वांचा जनसेवक हा विधानसभेमध्ये पाठवण्यासाठी सर्व कार्यकर्ते सर्व मतदार सज्ज झालेले आहेत ही कार्यकर्त्यांची मेहनत आहे कार्यकर्त्यांच्या एकजुटीमुळे कार्यकर्त्यांच्या हातक प्रयत्नांच्यामुळे कार्यकर्त्यांच्या परिश्रमामुळे वीस तारखेला सुधा मतदान होईल आणि तेवीस तारखेला सुधाकर भाऊ बाँ, विधान भवनामध्ये पोहोचतील हा विश्वास व्यक्त करतो पुन्हा एकदा आपल्याला सांगतो की विरोधकांच्या प्रचारापासून सावध व्हा त्या ठिकाणी काल कशाला काय झालं सुधा भाऊ सुधा भाऊचे माणसं आलेत म्हणून लोकही पेरू कापून खायला जातात या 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 पासात सुची माणसं या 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 बसा एक व्हिडिओ आलाय बघा त्या ताईंनी जेव्हा त्यांना ओळखलं तेव्हा त्यांनी या या बसा ती समजली का आता आमच्या काहीतरी करतील लोकांनी सुदाभाव म्हणून चहा पाडला लोकांनी सुधाभाव म्हणून पेरू खायला घातले आता या हरामपुरानं पेरू चहा वगैरे काय देऊ नका आलेल्या लोकांच्यावर बारीक लक्ष ठेवा तीन दिवस चार दिवस उरलेत रात्र वहिन्याच्या आहे आपण सगळ्यांनी जी काय मेहनत घेतली जे का काय कापड कष्ट केले त्या कापड कष्टातून उद्याच्या काळखंडामध्ये तुमचा माझा आपल्या सर्वांचा नेता सुधाकर भावा आमदार धनेश्वर राहणारे हा विश्वास व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करून मी या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र नमस्कार